नमस्कार मित्रांनो, SHIVGANESH ONLINE YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. CBSEमध्ये केंद्रीय विद्यालय संघटन आणि navodaya vidyalaya समितीच्या खूप साऱ्या जागा निघालेल्या आहेत. टोटल 14,782 जागा निघालेल्या आहेत. तर याचा ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे भरायचा, त्याची संपूर्ण माहिती, कोणत्या कोणत्या प्रकारच्या पोस्ट आहेत, त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे बघा, केंद्रीय विद्यालय संघटन म्हणजे KVSमध्ये 9126 जागा आणि navodaya vidyalaya समितीमध्ये 5656 जागा, अशा प्रकारे या जागा आहेत. आपण इन्फॉर्मेशन ब्राउझरमध्ये जाऊन याच्या सविस्तर माहिती बघू शकतो, recruitment चे किती, कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहेत ते आणि फॉर्म कसा भरायचा याचा पूर्ण सविस्तर व्हिडिओ इथं दिलेला आहे. त्या व्हिडिओला पाहून पाहून तुम्ही पूर्णपणे फॉर्म अप्लाय करू शकता. याचं ऑर्गनायझेशन आहे केंद्रीय विद्यालय संघटन KVS आणि navodaya vidyalaya samiti NVS. ठीक आहे, टोटल 14,782 जागा आहेत. त्यामध्ये KVSच्या 9126 जागा, नंतर NVSच्या 5656 जागा. ते शेवटची तारीख आहे 4 डिसेंबर 2025. आणि व्हॅकन्सी ज्या आहेत त्या assistant commissioner group A total KVSच्या 8 जागा, NVSच्या 9 जागा. त्याचं पूर्ण चार्ट दिलेला आहे. PGT English, PGT physics, PGT biology वगैरे अशा टोटल जागा दिलेल्या आहेत. TGTच्या पण आहेत. त्याचं क्वालिफिकेशन बाजूला दिलेलं आहे, पोस्ट किती आहे त्या दिलेलं आहे. नंतर प्रायमरी टीचरच्या पण दिलेल्या आहे. त्याच्यासाठी शिक्षण काय लागते, त्याच्या जागा किती आहेत, KVSसाठी किती आहे, NVSसाठी किती आहे दिलेलं पूर्ण त्या recruitment च्या पोर्टलवरती तुम्हाला जे जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये पूर्ण दिलेलं आहे. त्याची एज लिमिट जे आहे फॉर्म भरण्याची ते मिनिमम एज 18 वर्ष पूर्ण पोस्टसाठी, नंतर प्रायमरी टीचरसाठी मॅक्झिमम 30 वर्ष, TGT टीचरसाठी 35 वर्ष मॅक्झिमम, PGT टीचरसाठी मॅक्झिमम 40 वर्ष, व्हाईस प्रिन्सिपलसाठी 35 ते 45 वर्ष आणि प्रिन्सिपलसाठी 35 ते 50 वर्ष अशा प्रकारे एज लिमिट आहे. नंतर फॉर्म भरण्याचे जे ॲप्लिकेशन फी आहे ते for assistant commissioner, principal, vice प्रिन्सिपलच्या पोस्टसाठी 2800 रुपये आणि SC senior junior secretariat assistant stenographer याच्यासाठी लॅब अटेंडन्स MTS पोस्टसाठी 1700 रुपये, PGT, TGT, PRT आणि अदर पोस्टसाठी 2000 रुपये आणि SC ST कॅन्डिडेटसाठी 500 रुपये अशा प्रकारे फी आहे. याचं सिलेक्शन प्रोसेस अशी होईल, 2 टायरमध्ये एक्झाम होईल आणि त्याचा इंटरव्ह्यू बेस राहील, इंटरव्ह्यू पण होणार आहे. आपण ऑफिशियल वेबसाईट cbse.gov.in किंवा kvssangathan.nic.in और navodaya.gov.in या वेबसाईटवरती जाऊन आपण अर्ज भरू शकता. ठीक आहे, याच्या ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन आपण recruitment चे पूर्ण जाहिरात पण वाचू शकतो. कोणत्या पोस्टसाठी, कोणत्या कॅटेगरीसाठी कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या आहेत, त्या सविस्तर जागा तुम्हाला अगोदर चेक करायच्या आहेत. ते चेक करून झाल्यानंतर त्याचे पूर्ण डिटेल्स वाचून घ्यायचे आहे. त्याचं सिलेक्शन क्रायटेरिया काय आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय पाहिजे, कोणत्या पोस्टसाठी किती वयोमर्यादा आहे, नंतर त्याचा सिलेबस दिलेला आहे, एक्झामचा मटेरियल याच्यामध्ये दिलेला आहे, पूर्ण सविस्तर जाहिरात ही दिलेली आहे. एक्झाम सेंटर कोणते कोणते राहतील, त्याच्यानंतर सविस्तर माहिती अशी संपूर्ण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तसेच हे जे जाहिरात आहे, या जाहिरातीची जे PDF आहे, 52 पेजेसची PDF आहे, याच्यामध्ये दिलेली आहे. रजिस्ट्रेशन कधी ओपन झालेले आहे, त्याची लास्ट डेट काय आहे. तर सर्वप्रथम आता आपण फॉर्म कसा भरायचा ते बघणार आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्मसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि लॉग इन करून त्यांना आणखी एक पोस्टसाठी अप्लाय जर करायचं असेल तर ते डायरेक्ट लॉग इन करू शकता. त्यांच्याकडे ID password असेलच, तो ID password टाकून लॉग इन करू शकता. किंवा जे फर्स्ट टाईम नवीन रजिस्ट्रेशन करणार आहेत, म्हणजे ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे, फ्रेश रजिस्ट्रेशन करायचं आहे, तर त्या विद्यार्थ्यांना इथं न्यू रजिस्ट्रेशन नावाचा टॅब आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन या पेजवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इन्फॉर्मेशन ब्राउचर येईल, ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे, ते पूर्णपणे सविस्तर वाचून घ्यायचं आहे, इन्स्ट्रक्शन वाचून घ्यायचे आहे. नंतर क्लिक here to proceed या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता आपला पर्सनल डिटेल्स भरायची आहे. पर्सनल डिटेल्समध्ये आपल्याला सर्वात आधी candidate name as per SSC HSC marksheet, नंतर father's name, mother's name, date of birth, नंतर जेंडर, आयडेंटिटी टाईपमध्ये जे तुमच्याकडे फोटो ID असेल, PAN card, Aadhaar card, voting card, driving licence यापैकी एक घ्यायचा आहे आणि त्याचा नंबर येथे एंटर करायचा आहे. नंतर तुम्हाला हेच जे डिटेल्स आहे ते कन्फर्म करायचे आहे. पुन्हा कन्फर्म पर्सनल डिटेल्समध्ये confirm candidate name, confirm father name, confirm mother's name आणि date of birth, confirm gender, म्हणजे जे वरती माहिती भरलेली आहे सेम माहिती तुम्हाला खाली भरायची आहे. नंतर तुम्हाला प्रेझेंट ॲड्रेस एंटर करायचा आहे, जो तुमचा राहण्याचा ॲड्रेस आहे तो तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. नंतर तुमचा इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन ॲड्रेसमध्ये तुम्हाला ईमेल ID, तोच ईमेल ID पुन्हा कन्फर्म करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर पण पुन्हा कन्फर्म करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली लँडलाईन जर नंबर तुमच्याकडे असेल तर तो टाकायचा, असेल तर कंपल्सरी नाही आहे, ऑप्शनल आहे. नंतर परमनंट ॲड्रेस, जर तुमचा प्रेझेंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस सेम असेल तर या बॉक्सवरती तुम्ही टिकमार्क करू शकता. बॉक्सवरती टिकमार्क केल्यानंतर तो ॲज it is खाली येऊन जाते. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला ॲड्रेस फिलअप करायचा आहे. नंतर तुम्हाला पासवर्ड निवडायचा आहे, इथं पासवर्ड एंटर करायचा आहे. पासवर्ड जो तुम्हाला सेट करायचा आहे तो मिनिमम 8 ते 13 कॅरेक्टरचा पाहिजे, तर तो पासवर्डमध्ये एक अप्पर केस लेटर, एक small case letter, lower case letter, नंतर एक नंबर आला पाहिजे आणि एक स्पेशल कॅरेक्टर आला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, pass@1234 टाकत असले तर P capital A double S small @1234 अशा प्रकारे तुम्हाला जो पासवर्ड पाहिजे तो तुम्ही टाकू शकता. नंतर तुम्हाला इथे सेक्युरिटी क्वेश्चन टाकायचा आहे. सेक्युरिटी क्वेश्चन टाकल्यानंतर इथे बघा, तुम्हाला कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. हा जो दाखवेल इथं तो कॅप्चा कोड एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे जे माहिती तुम्ही फिलअप केलेली आहे हे माहिती चेक करून घ्यायची आहे. त्याला चेकलिस्ट बॉक्सवरती प्रत्येक बॉक्सवरती टिकमार्क करायचे आहे की माहिती व्यवस्थित आहे, राईट आहे, म्हणून तुम्हाला इथं टिकमार्क करायचं आहे. टिकमार्क केल्यानंतर डिक्लेरेशन वाचून घ्यायचं आहे. I agree ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला जर काही वरच्या माहितीमध्ये एडिट करायचं असेल तर एडिट रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये क्लिक करू शकता. अन्यथा जर व्यवस्थित माहिती असेल सर्व तर submit and send OTP to verify mobile number या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ठीक आहे. येथे क्लिक केल्यानंतर बघा, तुमच्या मोबाईल नंबरवरती जो तुम्ही रजिस्ट्रेशनच्या वेळेस मोबाईल नंबर एंटर केलेला आहे त्याच्यावरती एक OTP येईल, 6 डिजिटचा OTP येईल. तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर येऊन जाईल. तो तुम्हाला नोट डाऊन करून ठेवायचा आहे, ज्यामुळे भविष्यामध्ये तुम्हाला लॉग इन करताना कामात पडेल. तुम्हाला कधीही लॉग इन करायचं असेल तर रजिस्ट्रेशन नंबर आणि जो तुम्ही पासवर्ड सेट केलेला आहे तो पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करावं लागते. आता बघा, आपल्याला कंप्लीट प्रोफाईल करायची आहे. त्याच्या अगोदर आपल्याला इथं व्हेरीफाय ईमेल ID करून घ्यायचा आहे. ईमेल ID तुम्ही आता पण व्हेरीफाय करू शकता किंवा प्रोफाईल कंप्लीट झाल्यानंतर पण व्हेरीफाय करू शकता. दोन्ही वेळेस तुमच्याकडे पर्याय उपलब्ध आहे. त्याच्यानंतर बघा, रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही नोट डाऊन करून घेतलेला आहे. जर नसेल करून घेतलेला तर करून घ्या, तो खूप आवश्यक आहे. नंतर कंप्लीट प्रोफाईल या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ऑप्शन दिसतील, contact details, personal details, document upload, profile submission. तर तुम्हाला सर्वात आधी पर्सनल डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये काही माहिती जी आहे ते ॲटोमॅटिक फिलअप होऊन येईल, जशी की आपण रजिस्ट्रेशनच्या वेळेस भरली होती, स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, डेट ऑफ बर्थ, जेंडर वगैरे. त्याच्या खालची माहिती आपल्याला फिलअप करायची आहे. आता नॅशनॅलिटीमध्ये इंडियन टाकायचं आहे. नंतर कॅटेगरीमध्ये जे तुमची कॅटेगरी असेल, कास्ट कॅटेगरी, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर बघा, are you person with benchmark disability PWD? जर तुम्ही हँडिकॅप असाल, तुमच्याकडे डिसॅबिलिटी असेल कोणत्याही प्रकारची, तर तुम्ही येस करायचं आहे. त्याची डिसॅबिलिटीचा प्रकार निवडायचा आहे. आणि जर तुम्हाला रायटर वगैरे लागत असेल, स्क्राईब लागत असेल तर ते ऑप्शन तुम्ही येस करायचं आहे. ठीक आहे. अशा प्रकारे हे फिजिकली हँडिकॅपचं ऑप्शन तुम्हाला येस नो करायचं आहे. जर असाल तर येस करायचं आहे, नसाल तर नो करायचं आहे.
त्याच्यानंतर पुढचं जे ऑप्शन आहे ते are you an ex serviceman? जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर इथं येस करायचं आहे. तुमची सर्व्हिस जॉईनिंगची डेट टाकावी लागेल आणि रिटायरमेंटची डेट टाकावी लागेल. ठीक आहे. नंतर ड्युरेशन ऑफ सर्व्हिस ॲटोमॅटिक इथं येऊन जाईल. Are were serving as, are year service मध्ये तुम्ही कोणत्या एम्प्लॉई आहेत का kendriya vidyalaya संघटनचे, navodaya vidyalaya समितीचे? जर तुम्ही रेग्युलर एम्प्लॉई असाल तर ते ऑप्शन तसं निवडावं लागते तुम्हाला. आणि आता वर्किंग तुम्ही टेम्पररी बेसवरती जरी वर्किंग करत असले तर तुम्ही त्याच्या खाली ऑप्शन दिलेले आहे, त्यापैकी एक ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. नंतर do you have 3 years continuous service in central government autonomous bodies provided the post are in the same allied address? जर तुम्ही government, सेंट्रल government च्या किंवा ऑटोनॉमस बॉडीच्या कोणत्याही शिक्षक या पदावरती कार्यरत असाल तर तुम्हाला येथे ऑप्शन येस करावं लागेल आणि येस करून त्याची माहिती तुम्हाला इथे फिलअप करावी लागेल. नंतर were you serving as a FCSA on contract basis? जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती सर्व्हिस करत असाल तर तुम्हाला इथं येस करावं लागेल आणि आता not applicable या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर व्हिजिबल आयडेंटिफिकेशन मार्क्समध्ये तुमच्या बॉडीवरती कोणत्याही प्रकारचा आयडेंटिफिकेशन मार्क असेल तर ते तुम्हाला इथे नोट डाऊन करायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला टाईप करून टाकायचं आहे. नंतर मॅरिटल स्टेटस, तुम्ही सिंगल आहात की मॅरिड आहात की विडोज आहात, ते तुम्हाला येथे एंटर करायचं आहे. नंतर कॅप्चा कोड टाकून सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढील पेजवरती आपल्याला डॉक्युमेंट अपलोडिंग करायची आहे. याच्यामध्ये आपल्याला फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करायची आहे. फोटोग्राफ व्हाईट बॅकग्राऊंडचा शक्यतो घ्या, त्याच्यामध्ये दोन्ही कान आले पाहिजे. अशा प्रकारे हा फोटो घ्या, मागे बॅकग्राऊंड शक्यतो व्हाईट घ्या आणि JPG फॉर्मॅटमध्ये 10 ते 200 KBमध्ये हा फोटो स्कॅन करून घ्या. त्याच्या फोटोची साईज 10 ते 200 KB पाहिजे, तर तिथं अपलोड करा. सिग्नेचर पण 10 ते 50 KBमध्ये JPG फॉर्मॅटमध्ये अपलोड करा. अपलोड केल्यानंतर ॲक्शनच्या बाजूला इथं व्ह्यू येईल, त्याच्यावरती तुम्ही चेक करू शकता अपलोड झाला की नाही झाला व्यवस्थित. ठीक आहे, हे बघा, अपलोड झालेला आहे. तर व्ह्यूवरती तुम्ही इथं जाऊन क्लिक करू शकता, चेक करू शकता की तुमचा फोटो आणि सिग्नेचर व्यवस्थित अपलोड झाले की नाही झाले. नंतर कॅप्चा कोड टाकून तुम्हाला एंटर करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला प्रिंट प्रिव्ह्यू येईल. तुम्हाला पूर्ण डिटेल्स चेक करून घ्यायची आहे. फोटो, सिग्नेचर, पूर्ण डिटेल जे भरलेली आहे ते चेक करून घ्यायची आहे की व्यवस्थित भरल्या गेली आहे की नाही गेली. जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला एडिट करता येते आणि <clears throat> जर व्यवस्थित असेल तर I agree ऑप्शनवरती टिकमार्क करून फायनल प्रोफाईल सबमिशन या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. नंतर बघा, आपली कॅन्डिडेट प्रोफाईल कंप्लीट झालेली आहे. आता आपल्याला ईमेल ID verification करायचं आहे. तर तुम्हाला सर्वात आधी ईमेल ID व्हेरिफिकेशनवरती क्लिक करून तुम्हाला इथे कॅप्चा कोड टाकायचा आहे.
कॅप्चा कोड टाकल्यानंतर बघा, सबमिट अँड गेट OTP. जर समजा तुमचा ईमेल ID चुकीचा टाकला गेला तर तुम्ही चेंज ईमेल ID पण करू शकता. ईमेल ID तुम्हाला इथून चेंज पण करता येईल किंवा जर व्यवस्थित टाकलेला असेल तर कॅप्चा कोड टाकून तुम्हाला सबमिट अँड गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता बघा, तुमच्या ईमेलवरती म्हणजे जो तुम्ही ईमेल टाकलेला आहे, ईमेल ID टाकलेला आहे, त्याच्यावरती एक OTP आलेला असेल, व्हेरिफिकेशन कोड आलेला असेल तर तुम्हाला इथे एंटर करून व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर एखाद्या वेळेस मेल यायला उशीर लागू शकतो, अशा टाईमला तुम्हाला रिसेंड OTP पण करता येतो. ठीक आहे. आता आपले चारही स्टेप कंप्लीट झालेले आहे. आता पुढील जे प्रक्रिया आहे ते आपण चेक करणार आहोत की कशा प्रकारे आपण पोस्टसाठी अप्लाय करू शकतो. ठीक आहे. आता जर आपल्या प्रोफाईलमध्ये जर काही दुरुस्ती राहून गेलेली असेल किंवा काही चुकीचं झालेलं असेल, एडिट प्रोफाईलवरती जायचं आहे किंवा जर व्यवस्थित असेल तर अप्लाय फॉर पोस्टवरती क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर बघा, तुम्हाला येथे वेगवेगळे ऑप्शन आहेत. Kendriya Vidyalaya Sangathan and Navodaya Vidyalaya Samiti recruitment drive 2025 of Assistant Commissioner, Principal and Vice Principal या पोस्टसाठी अप्लाय करायचं असेल तर अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे, आता इथं नॉन टीचिंगच्या आहे, पोस्ट ग्रॅज्युएट टीचरच्या आहेत, नंतर ट्रेंड ग्रॅज्युएट टीचरच्या आहेत, प्रायमरी टीचरच्या पोस्ट आहेत. ज्या पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे त्याच्यासमोर जे ॲक्शनमध्ये जे अप्लाय नावाचं ऑप्शन आहे ब्लू कलरमध्ये दिलेलं, ठीक आहे, तर त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढील फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. समजा आता आपण पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी जर अप्लाय करायचं असेल तर अप्लाय या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणखी दुसऱ्या कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करायचं असेल तर त्याच्यासमोर पण तुम्ही क्लिक करू शकता. तर ते तुम्हाला कोणत्याही एका पोस्टचं आधी फॉर्म भरून नंतर डॅशबोर्डवरती येऊन पुन्हा होम पेजवरती येऊन तुम्हाला दुसऱ्या पोस्टसाठी अप्लाय करता येते. एकाच वेळेस इथूनच तुम्ही दोन दोन तीन तीन याच्यासाठी अप्लाय करू शकत नाही. ठीक आहे. अगोदर तुम्हाला समजा आता इथं आपण पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी जर अप्लाय केलं तर ज्यावेळेस याचं ॲप्लिकेशन कंप्लीट होईल त्यावेळेस आपल्याला डॅशबोर्डवरती यायचं आहे आणि पुन्हा इथंच येऊन तुम्हाला अप्लाय फॉर पोस्टमध्ये आणखी दुसऱ्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे. अशा प्रकारे आपण एका पोस्टवरती क्लिक केलेलं आहे. आपण प्रायमरी टीचरसाठी क्लिक केलेलं आहे. त्यानंतर बघा, कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्म या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला आणखी दुसऱ्या पोस्ट चेक करायचे असतील तर click here to visit another post या ऑप्शनवरती पण तुम्ही क्लिक करू शकता. आता आपण सपोज प्रायमरी टीचर हे पोस्ट सिलेक्ट केलेली आहे, याच्यासाठी आपल्याला आता प्रोफाईल कंप्लीट करायचं आहे, ॲप्लिकेशन कंप्लीट करायचं आहे. आता करंट स्टेटस सध्या पेंडिंग दाखवत आहे ॲप्लिकेशन फॉर्मचा पण आणि फी पेमेंटचा पण. आता तो कंप्लीट कसा करायचा ते आपण आता सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
तर बघा, तुम्हाला कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्म या ऑप्शनवरती आता क्लिक करायचं आहे. पहिला ऑप्शन आहे अप्लाय फॉर डिटेल्स. याच्यामध्ये सध्या पेंडिंग आहे, तर ते आपण अप्लाय फॉर डिटेल्सवरती क्लिक करून ते पुढील माहिती भरणार आहोत. अप्लाय फॉर डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. Post applied for: primary teacher KVS, primary teacher music KVS, primary teacher special educator KVS, इतक्या प्रकारच्या पोस्ट आहेत. ह्या ज्या आपण मेन पोस्ट निवडली त्याच्यातील सब पोस्ट आहेत, तर ते तुम्हाला कोणत्या कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करायचं आहे ते इथं तुम्हाला टिक मार्क करायचं आहे. तुम्ही एकासाठी पण करू शकता, दोनसाठी पण करू शकता, तीनसाठी पण करू शकता. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे ज्या पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे ते. तुम्हाला याचं क्वालिफिकेशन वगैरे चेक करून घ्यायचं आहे. त्याची जे जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये सविस्तर कोणत्या पोस्टसाठी कोणतं क्वालिफिकेशन लागेल, कोणतं एक्सपिरियन्स लागेल, त्याचं तुम्हाला इथं सविस्तर माहिती दिलेली आहे. कोणत्या कोणत्या एक्झाम द्यायच्या आहे तुम्हाला, कोणत्या कोणत्या प्रकारचं तुमचं एज क्रायटेरिया आहे, कोणतं एज्युकेशन क्वालिफिकेशन त्याच्यासाठी पाहिजे, याची सविस्तर माहिती तेथे दिलेली आहे. नंतर समजा आता आपण सपोज प्रायमरी टीचर KVSसाठी एक पोस्ट निवडली. नंतर त्याचं medium option for tier first, पहिल्या एक्झामसाठी तुम्हाला एक्झाम मीडियम निवडायचा आहे. लँग्वेज नंतर कॉम्पिटन्सी ऑप्शनमध्ये हिंदी घ्यायचं आहे, इंग्लिश घ्यायचं आहे, ते तुमच्यावरती डिपेंड आहे. नंतर तुम्हाला हिंदी अँड इंग्लिश मीडियममध्ये तुम्हाला चांगलं शिकवता येते का, तिथं तुम्हाला यस नो दोन्ही ऑप्शन आहेत, जे तुम्हाला असेल ते. नंतर कॉम्प्युटर ॲप्लिकेशन, तुमचं MSc IT वगैरे झालेलं असेल किंवा कॉम्प्युटरचा कोर्स झालेला असेल तर तुम्ही तिथं यस करू शकता, अन्यथा नो करायचं आहे. इथे बघा, हे जे सविस्तर जाहिरात आहे, या जाहिरातीमध्ये दिलेलं आहे की प्रत्येक जे पोस्ट आहे त्या पोस्टसाठी तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय लागेल. ठीक आहे. आता इथं दिलेलं आहे की प्रायमरी टीचरसाठी तुम्हाला CTET पण कंपल्सरी आहे, तर तुम्हाला CTETची माहिती पण इथे फिलअप करावी लागेल आणि 12वीची माहिती पण फिलअप करावी लागेल. जे तिथं क्वालिफिकेशन दिलेलं असेल तेवढी माहिती तुम्हाला, तेवढं क्वालिफिकेशनची डिटेल्स तुम्हाला इथे फॉर्ममध्ये सबमिट करावी लागेल. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला अगोदर तुम्ही जाहिरातीमध्ये चेक करून घ्यायचं. ज्या जाहिरातीमध्ये जे जे क्वालिफिकेशन तुम्हाला दिलेलं आहे ज्या ज्या पोस्टसाठी, त्या पोस्टसाठी जर तुम्ही अप्लाय करत असाल तर तेवढं क्वालिफिकेशनची माहिती टाकणं तुम्हाला अनिवार्य आहे आणि ते माहिती कंपल्सरी आहे, त्याच्यामुळे त्याला स्किप करून चालणार नाही, अन्यथा त्याच्या जागी दुसरी माहिती टाकून पण चालणार नाही. ॲपियर याच्यामध्ये चालत नाही, एक लक्षात घ्यायचं आहे. जे विद्यार्थी D.Ed आता शिकत आहे किंवा B.Ed शिकत आहे ते विद्यार्थी हा फॉर्म भरू शकत नाही. ठीक आहे. याला कम्प्लीटच पाहिजे, याच्यामध्ये ॲपियर नावाचा ऑप्शन नाही आहे, त्यासाठी याला कम्प्लीटच पाहिजे क्वालिफिकेशन. ठीक आहे. याच्यानंतर बघा, आता 12वीची माहिती कशी भरायची, तर पासमध्ये पास, नंतर इथं कोणत्या वर्षी तुम्ही 12वी पास झाले त्याचं वर्ष तुम्हाला इथे निवडायचं आहे. नंतर कोर्स घ्यायचा आहे सिनियर सेकंडरी. त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्या बोर्डातून तुम्ही पास झाले, म्हणजे CBSE बोर्डातून झालेले आहे की महाराष्ट्र स्टेट बोर्डातून झालेले आहे की आणखी कोणत्या बोर्डातून पास झाले आहे, तर त्याचं तुम्हाला तिथं बोर्ड निवडायचं आहे. पर्सेंटेज, रिझल्टमध्ये पर्सेंटेज घ्यायचे आहे, कितीपैकी किती मार्क्स मिळालेले आहे, total mark, obtain marks, percentage automatic येऊन जातात, तुम्हाला टाकायचं आहे. नंतर तुमचे 12चे कोणते कोणते सब्जेक्ट आहे ते सब्जेक्ट तुम्ही येथे एंटर करून टाकायचं आहे. ते ऑप्शनल आहे, जे सब्जेक्ट नाही टाकले तरी चालतात. त्याच्यानंतर समोर आहे ग्रॅज्युएशनचे डिटेल्स. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा तुमच्या पोस्टनुसार जर ते आवश्यक असेल तर तुम्हाला ते एंटर करून टाकायचं आहे. ग्रॅज्युएशनमध्ये तुम्ही पास झालेले आहात, कोणत्या वर्षी पासआउट झालेले आहे फायनल, त्याची माहिती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. कोर्स निवडायचा आहे. ठीक आहे. जर तुमचा इंटिग्रेटेड कोर्स असेल B.Ed.चा, एलिमेंटरी एज्युकेशनचा जर तुम्ही इंटिग्रेटेड कोर्स झालेला असेल तर ते पण त्याच्यामध्ये फिलअप करू शकता ग्रॅज्युएशन लेवलमध्ये. अशा प्रकारे तुम्हाला समोर युनिव्हर्सिटी घ्यायची आहे. रिझल्टमध्ये पर्सेंटेज आहे, CGPA score आहे, ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्याच्यानंतर त्याचे total marks, obtain marks, percentage automatic येऊन जातील. नंतर जे तुमचे मेन सब्जेक्ट आहे ते सब्जेक्ट तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. नंतर बघा, डिप्लोमा इन एज्युकेशनल क्वालिफिकेशन, जर समजा तुमचा D.Ed झालेला असेल तर तुम्हाला इथे D.Ed.ची माहिती भरायची आहे. डिप्लोमा झालेला असेल तुमचा तर डिप्लोमाची तुम्हाला इथे माहिती भरायची आहे. इयर ऑफ पासिंग, ठीक आहे. आणि ग्रॅज्युएशन जर झालेलं असेल तर वरती तुम्हाला म्हणजे जे B.Ed वगैरे आहे तर ते विद्यार्थी वरती जे ऑप्शन आपण आधी भरलेलं आहे ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं. त्याच्यामध्ये सेकंड नंबरचा ऑप्शन तुम्हाला घ्यायचा आहे ग्रॅज्युएशनमध्ये. आणि डिप्लोमामध्ये ज्या प्रकारचा डिप्लोमा तुमचा झालेला असेल तो डिप्लोमा तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. इथे डिप्लोमा तुमचा कोणत्या युनिव्हर्सिटीतून झालेला आहे ते युनिव्हर्सिटीचं नाव घ्यायचं आहे. कोणत्याही एखाद्या युनिव्हर्सिटीचं नाव मी आता सपोज घेतलेलं आहे तर तुम्हाला तुमचा डिप्लोमा ज्या युनिव्हर्सिटीत झालेला आहे त्या युनिव्हर्सिटीचं नाव सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे. टोटल मार्क्स, ऑप्टेन मार्क्स टाकायचे आहे, पर्सेंटेज ॲटोमॅटिक येतात, सब्जेक्ट टाकायचे आहे. नंतर स्पेशल एज्युकेशनमध्ये कोणता डिप्लोमा झालेला असेल तुमचा, फॉर एक्झाम्पल म्युझिक वगैरे येते, तर तुम्हाला तिथे ते मेन्शन करायचं आहे.
जर समजा तुमचा नसेल झालेला, तुम्ही not applicable या ऑप्शनवरती पण क्लिक करू शकता. फक्त त्याला ब्लँक सोडता येत नाही आपल्याला, किमान not applicable click करणं कंपल्शन आहे. ठीक आहे. इथे बघा, स्पेशल एज्युकेशनमध्ये जर क्वालिफिकेशन झालेलं नसेल तर तुम्ही not applicable या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा कोड टाकून सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता नेक्स्ट ऑप्शन आहे CTET paper details. याच्यामध्ये बघा, Are you CTET qualified? जर तुम्ही CTET pass झालेले असाल, क्वालिफाईड झालेले असाल तर येस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्याचं qualifying year, CET roll number, CTET paper, paper first दिलेला आहे, पेपर सेकंड दिलेला आहे, कोणता पेपर क्वालिफाईड झालेले आहे त्याची माहिती तुम्हाला इथे सविस्तर फिलअप करायची आहे. जर नसेल झालं तर तुम्हाला इथं नो करायचं आहे. परंतु काही काही पोस्टसाठी तुम्हाला कंपल्शन केलेलं आहे, तर त्या पोस्टसाठी तुम्हाला ते माहिती भरणं अनिवार्य आहे. ते तुमच्या जे KVS आणि NVSची जे जाहिरात निघालेली आहे त्या जाहिरातीमध्ये तुम्हाला चेक करायचं आहे की CTET compulsory आहे की नाही आहे. तर जे असेल तर तुम्हाला CTET detail टाकणं अनिवार्य आहे, नसेल तर काही आवश्यकता नाही. नंतर तुम्हाला तिन्ही चेकबॉक्सवरती टिकमार्क करायचा आहे, पूर्ण फॉर्म चेक करून घ्यायचा आहे. I agree ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि फायनल सबमिशन ऑफ ॲप्लिकेशन येथे क्लिक करायचं आहे, फायनल सबमिट करायचं आहे. आता आपण आलेलो आहे फायनल स्टेपवरती. या स्टेपमध्ये आपल्याला बघा एक्झामिनेशन फीज भरायची आहे. तर एक्झामिनेशन फीजचा माहिती इथे ॲटोमॅटिक होऊन जाते. तर आता आपल्याला आणखी कोणत्या पोस्टसाठी जर अप्लाय करायचं असेल तर आपण click here to visit another post येथे पण क्लिक करू शकतो किंवा फॉर्ममध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर एडिट ॲप्लिकेशन फॉर्म याच्यावरती पण क्लिक करू शकतो. आणि जर नाही करायचं असेल तर डायरेक्ट पेमेंटसाठी अप्लाय करू शकतो. आता ऑनलाईन पेमेंट येथे क्लिक केल्यानंतर बघा, प्रोसीड फॉर पेमेंट येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर BillDesk payment gateway आणि debit, credit card, net banking, UPI वगैरे, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रोसीड फॉर पेमेंट याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा इथे UPI, QR code आणि क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड जे ऑप्शन तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याच्यावरून तुम्ही पेमेंट भरू शकता. तुम्ही QR कोडचा पण ऑप्शन घेऊ शकता, UPIचा पण करू शकता. तर UPIवरती क्लिक केल्यानंतर इथे QR code show होईल. त्या QR कोडला सरळ तुमच्या मोबाईलवरून तुम्ही जे UPI app असेल त्याच्यामधून तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट सक्सेस झाल्यानंतर पेज रिडायरेक्ट होऊन फायनल सबमिशनवरती जाईल. तिथे एक कन्फर्मेशन पेज डाउनलोड होईल. कन्फर्मेशन पेज तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि त्याची एक कलर कॉपी काढून घ्यायची आहे, ती भविष्यात तुम्हाला कामात पडेल. ॲडमिट कार्ड आल्यानंतर त्या प्रिंटआउटवर तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर वगैरे, डेट ऑफ बर्थ टाकून तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. अशा प्रकारे आणखी जर तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी लॉग इनमधून जाऊन तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर फक्त तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि डॅशबोर्डवरती वेगवेगळ्या पोस्ट दिसतील.
ज्या पोस्टसाठी लागेल त्या पोस्टसाठी तुम्ही इथून अप्लाय करू शकता. ठीक आहे. अशा प्रकारे आपण सविस्तर बघितलेलं आहे की आपण KVS NVSचा ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आणि तो सबमिट सक्सेसफुली झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दिसत राहतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्याला काही अडचण असेल तर कमेंट करा, काही डाऊट असेल तर स्वतः येऊन भेटू शकत असले तर भेटू शकता, त्या ॲड्रेस दिलेला आहे.